नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. लेवा समाजाची वार्षिक सभा घेऊन विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून केला सत्कार. लेवा भवन नाईकच्या तळेल्या सभागृह ITIच्या बाजूला देवपूर धुळे या ठिकाणी सकाळी 10 वाजता स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 80%च्या पुढे जे विद्यार्थ्यांना मार्क मिळाले त्यांच्या गुणगौरव करून सत्कारही केला. इयत्ता चौथीपासून ते ग्रॅज्युएटपर्यंत यांचाही सत्कार करण्यात आला. नाशिकचे प्रकाश भोगे यांच्या मुलीच्या स्मरणार्थ सर्वांना स्मरणिका दिल्यात. लेवा समाज कल्याणाची वार्षिक सभाही घेण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहभोजनाचा आनंद समाजाने घेतला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री प्रकाश भोंगे, नाशिक, PSI गुन्हे शाखा, हेमंत बेंडाळे, PSI passport office, Sanjay Patil, लेवा भवनाचे अध्यक्ष डॉक्टर रमेश तळेले, संचालक डॉक्टर मनोज कोल्हे, श्री हेमंत बोंडे व सर्व संचालक मंडळ या कार्यक्रमाला उपस्थित होते. लेवा समाज मंडळाच्या अहवालाचे वाचन श्री रवींद्र डाके यांनी केले. लेवा समाजाची वार्षिक मीटिंगमध्ये 2020 ते 21साठी खर्चाचीही मंजुरी घेतली. घटना दुरुस्ती केली. सभासदांना श्रद्धांजली वाहिली. स्नेहभोजनाचे प्रायोजक विजय चौधरी, प्राध्यापक अविनाश चौधरी, सौ सरला चौधरी, डॉक्टर रमेश तळेले, श्री दीपक बोरले यांनी आजच्या मीटिंगला स्नेहभोजनाला सहकार्य केले. खेडेमिळेच्या वातावरणात वार्षिक सभा संपन्न.
डॉक्टर रमेश इच्छाराम तळेले, अध्यक्ष, लेवा समाज मंडळ धुळे. आजचा जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम केलेला आहे, या स्नेहसंमेलनामध्ये गुणगौरव लहान मुलामुलीचा इयत्ता चौथी, सातवी, दहावी, 12वी आणि ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट यांच्यामध्ये ज्यांना 80%च्या वरती मार्क पडलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचा समाजातर्फे गुणगौरव केला गेलेला आहे. आमच्याच समाजाचे श्री प्रकाश भोगे यांच्या मुलीच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्वांना स्मरणिका दिली गेलेली आहे आणि ह्या कार्यक्रमाला सगळे समाज बांधव आपल्या कुटुंबासह हजर होते आणि त्याच्यानंतर एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आमचा सर्वांचा.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.